गडहिंग्लजमध्ये टिसीजी-युनायटेड ब्लू कब फुटबॉल लीगला उद्यापासून सुरुवात. 8, 10 आणि 12 वर्षाखालील नवोदित फुटबॉलपटूंना संधी. दिनकरराव शिंदे विद्यालयाच्या मैदानावर साखळी पद्धतीने सामने.
गडहिंग्लज येथील गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन आणि टॅलेंट कन्सोल ग्लोबल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं टीसीजी युनायटेड ब्ल्यू कप फुटबॉल लीग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. ही स्पर्धा शनिवार दिनांक 31 पासून 8 फेब्रुवारीपर्यंत दर शनिवारी आणि रविवारी सायंकाळी 4 वाजता गडहिंग्लजमधील दिनकरराव शिंदे विद्यालयाच्या मैदानावर होणार आहे. साखळी पद्धतीनं होणाऱ्या या स्पर्धेत 8, 10 आणि 12 वर्षाखालील अशा तीन वयोगटातील संघांचा सहभाग असणार असून यंदा स्पर्धेचं आठवं वर्ष आहे. लहान वयातच विद्यार्थ्यांमध्ये फुटबॉलची आवड निर्माण व्हावी आणि मैदानी खेळाची गोडी लागावी या उद्देशानं गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनतर्फे हा उपक्रम राबवला जातोय. फुटबॉलचा दर्जा सुधारण्यासाठी खेळाडूंची संख्यात्मक वाढ आवश्यक असून त्यासाठी जागतिक फुटबॉल महासंघानं अखिल भारतीय फुटबॉल महासंघाला नवोदितांसाठी अधिक स्पर्धा घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्याच धर्तीवर गेल्या 7 वर्षांपासून ही लीग सातत्यानं आयोजित करण्यात येते. नवोदित खेळाडूंची शारीरिक क्षमता लक्षात घेऊन मैदानाचा आकार कमी करण्यात आला असून सेवन साईड पद्धतीनं एकाच वेळी दोन मैदानांवर सामने खेळवले जाणार आहेत. साखळी पद्धतीमुळे प्रत्येक संघाला अधिक सामने खेळण्याची संधी मिळणार आहे. सहभागी संघांसाठी 8 वर्षाखालील संघ अनिवार्य असून 8 वर्षाखालील गटासाठी सन 2017-18, 10 वर्षाखालील गटासाठी सन 2015-16 तर 12 वर्षाखालील गटासाठी 2013-14 या जन्मवर्षाची अट ठेवण्यात आली आहे. स्पर्धेचे समन्वयक सश्रुत सासणे, महेश पवार आणि सहकारी नियोजनाची जबाबदारी सांभाळत आहेत. विजेत्या आणि उपविजेत्या संघांना टीसीजी युनायटेड करंडकासह किट देण्यात येणार असून नवोदित फुटबॉलपटूंनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन युनायटेडचे अध्यक्ष सुरेश कोळकी, उपाध्यक्ष सतीश पाटील तसंच टीसीजीचे अध्यक्ष प्राध्यापक प्रमोद इंचनाळकर, उपाध्यक्ष गंगाराम नाईक आणि संजय पाटील यांनी केलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.